नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
Sharad K N bio energy private limited कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ. Sharad K N bio energy private limited Turchi Tasgaon Yadravkar उद्योग समूहातील या नवीन साखर कारखान्याचा गळीत हंगाम शुभारंभ शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व सौ स्वरूपा राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते सोमवारी संपन्न झाला. यावेळी जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, आदित्य पाटील यड्रावकर हे प्रमुख उपस्थित होते. कारखाना पूर्ण कार्यक्षमतेनं चालवला जाईल, त्याचबरोबर भागातून येणारे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव दिला जाईल, अशी ग्वाही गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. अल्पावधीतच कारखान्याची सर्व यंत्रणा सक्षम करून कामगार कर्मचाऱ्यांसह चालू हंगामासाठी लागणारी तोडणी वाहतूक यंत्रणा देखील गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी सज्ज झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. कारखाना परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस गाळपास पाठवून सहकार्य करावं, असंही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी अजय राजेंद्र पाटील यड्रावकर, संजय नांदणे, सौ त्रिशला संजय पाटील यड्रावकर, दर्शन घोडावत, विजय श्रीमाळ, कार्यकारी संचालक अनिल पाटील, cane manager Sudhakar Patil, chief engineer R K Patil, chief chemist Shri Autade यांच्यासह अमित पाचोरे नांद्रे, महेश पाटील दुधगाव, संजय पाटील ढवळी, अनिल पाटील तुर्ची तसेच तुर्ची व तासगाव परिसरातील अनेक मान्यवर व ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे अधिकारी, कामगार, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.